तर कोतवाल, मी सांगतो, कोतवाल संघटनेचा, कोतवाल संघटनेचा, कोतवाल संघटनेचा, अरे असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. बावनकुळे साहेब, तुम्हाला या लोकांना न्याय द्यावा लागेल आणि यांना सामावून घ्यावं लागेल डी ग्रुपमध्ये. एवढं मी एक सायंटिस्ट या नात्याने तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की हे पंधरा दिवसापासून इथं बो बसलेले आहे. माझ्या ता पाऊस येऊन राहिला, उन्हाळा उन्हाळा ऊन पण तापून राहिली. हे घरून मुलं बाळं सोडून इथं आले आहे. हे तुम्ही यांच्या मुला बाळाचा विचार करा, कारण की मुलं हा बाया इथं बसले आहे, त्यांचे मुलं शाळेमध्ये चालले नाही आहे आणि शेतकरी याचं आता नुकसान झालं आहे. हे जे आमचे जे उपोषण करत आहे ते इथं बसले आहे, तर त्यांचा सर्वे किंवा त्यांची पाणी पीक पाणी कोण करणार आहे? म्हणून आमची जे मागणी आहे लवकरात लवकर तुम्ही मान्य केली पाहिजे. एवढंच मी बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. ॲक्च्युली माझं नाव डॉक्टर उमेश वावरे. मी वैज्ञानिक होतो, बाहेर देशामध्ये सायंटिस्ट होतो. आता इथे मी सोशल वर्क करतो. मला जेव्हा माहीत पडलं की कोतवाल संघटनेची पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेव्हा पंधरा दिवसापासून इथं उपोषण सुरू आहे, पण इथं आतापर्यंत कोणी म्हणजे जे रिस्पॉन्सिबल पर्सन आहे, माननीय देवेंद्रजी फडणवीस असो की माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे स सर असो, यांनी कोणी यांना व्हिजिट केली नाही किंवा यांचा मार्ग सोडण्याचा प्रयत्न केलेला नाही. आज नागपूरमध्ये बावनकुळे साहेब असतात, पण यांनी कमीत कमी महाराष्ट्राच्या आमच्या माता बहिणी आल्या आहे त्यांच्यासाठी तुम्ही भेट जर देत नसाल तर हे सर सरकार खरंच संवेदनशील आहे का? आणि यांच्या हे आज गरीब लोक आहे, शेतकऱ्यांचे मुलं आहे, आज पाण्या पावसामध्ये इथे बसले आहे. आज यांच्या मागण्या जर तुम्हाला मान्य करायच्या नाही तर मग तुमचा महाराष्ट्र किंवा देश कशा चालेल?
तुम्ही आता इथे
आता ॲक्च्युली कसं आहे, माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब हे पालकमंत्री आहे आणि महसूल मंत्री आहे, बरोबर का नाही? हे सगळ्या महाराष्ट्राचे आहे, पण त्यांनी आतापर्यंत दखल घ्यायला पाहिजे नव्हती. पण त्यांना कसं वाटते की ही संघटना कमजोर आहे किंवा त्यांच्या मागं तेवढं पाठबळ नाही आहे, त्याच्यामुळे ते निग्लेक्ट करत आहे. पण आज मला सांगा, त्यांचे स्वतःचा मुलगा किंवा स्वतःची मुलगी जर तल कोतवाल असती तर ते मागं राहिले असते का? सांगा ना तुम्ही. आज महाराष्ट्र शासनाजवळ पैसा नाही, कसा आहे पैसा नाही? तुम्ही लाडकी बहिणीला पैसा देऊन राहिले, आज शेतकऱ्याच्या मालाला भाव देऊन राहिले. जेव्हा लाडकी बहिणीने मागणीच नाही केली तर तुम्ही पंधराशे रुपये देत आहे. आणि आज आमचे कोतवाल बंधू ते शे जाऊन सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेतातमध्ये कोतवालाच्या सोबत राहत, याच्यासोबत तलाट्यासोबत राहतात, ग्रामपंचायत जो ग्रामसेवक आहे त्यांच्यासोबत राहतात. आणि त्या लोकांना तुम्ही चतुर्थ श्रेणीमध्ये का घेत नाही? म्हणजे तुम्ही जे गरीब आहे, जे दि म्हणजे दिव्यांग आहे किंवा जे वंचित आहे, या लोकांना तुम्ही कोतवाल लोकांना सुखसोयीपासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहे, असं माझं बोलणं आहे.
महाराष्ट्र राज्य कोत महसूल सेवक संघटना रा- अध्यक्ष नामदेवराव शिंदे. आमची मागणी ही जी आहे, गेले साठ वर्षापासून मागणी चालू आहे. वेळोवेळी आंदोलन केले, नागपूरला आंदोलन केलेले आहे, मुंबईला आझाद मैदान या ठिकाणी सुद्धा आंदोलन केलेलं आहे. पण आमचं आंदोलन जे होणार होतं यापूर्वीचं आंदोलन पंधरा दिवसाचं, हे राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांच्या अ, निवासस्थानी होणार होतं. पण काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांनी आम्हाला परमिशन न दिल्यामुळं आम्ही इथं संविधान चौकामध्ये बस आहे. गेले पंधरा दिवसापासून आम्हाला कुठल्याही शासनाचा माणूस आमच्या भेटीला आलेला नाही. इथं आमच्या भगिनी लहान मुलांना घेऊन सुद्धा उभे आहेत. सर्व तन मन धरून पार आमचे महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून लोक या आंदोलनासाठी उपस्थित राहतात. पूर्ण म्हणजे राज्यातील छत्तीस जिल्हे, तीनशे अठ्ठावन्न तालुके हे सर्व राज्यातील महसूल सेवक आज संघ संपामध्ये उतरलेला आहे. आजही आम्हाला काही मला आता प- फे- व्हॉट्सअपवर कळतंय की धामणगाव तहसीलनी की तुम्ही पंचनाम्यासाठी हजर व्हा, अतिवृष्टी झालेली आहे, शासनाने असे निदर्शन आणून दिले. पण मी संघटनेच्या वतीने सर्व महसूल सेवकांना अ, हे करतो, ग्वाही देतो की तुम्ही कुठल्याही पंचनामा न करता इथंच आपल्या आंदोलनास्थळी बसावं. मी त्यांना असं शासनाच्या विरोधात आम्ही काम करणार आहे. साठ वर्षापासून आमची मागणी चालू आहे.
मानधन किती भेटतोय तुम्हाला?
आत्ता मानधन आम्हाला पंधरा हजार आहे.
किती हवंय?
आम्हाला मा- वर्ग चारमध्ये घ्या, फोर क्लासमध्ये घेतलं की आमचं बघताय ना सर्वच.
तो
म- म- मानधनावरच पोलीस पाटील आणि म- महसूल सेवक हा मानधनावर केलेले आहे त्यांनी.
हो, मानधनावर असताना तुमचा जो मानधन आहे तो वाढवी वाढवीस गेला नाही आहे.
मी बावीस वर्षापासून काम करतो इथं महसूल सेवक म्हणून.
पण अजूनही तुमचा
आम्हाला फोर फोर क्लासमध्ये द्या म्हणतोय, आम्हाला मानधन नाही, आम्हाला फोर क्लासमध्ये म्हणजे आमच्या सगळ्या त्यातल्या जे टी ए डी ए वगैरे घरभाडे वगैरे सगळं त्यातून मिळेल आम्हाला.
अच्छा,
आम्ही पुढं अं, संघटना ठरवून तीव्र पद्धतीचं आंदोलन करणार आहे. आम्ही फोर क्लास मागणी मंजूर होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन आमचं कायमस्वरूपी चालू ठेवणार आहे.
कुठे त्या आणि सांगा,
मी विदर्भ महसूल सेवक संघटना अध्यक्ष रवींद्र बोदेले.
काय सांगाल? पंधरा दिवसापासून उपोषणावर आहात तुम्ही.
आज पंधरावा दिवस सुरू आहे. आज आम्ही एकच मागणी घेऊन राज्यभरातील महसूल सेवक या नागपूरमध्ये महसूल मंत्री इथलेच, सी एम साहेब सुद्धा इथलेच, हे असून सुद्धा पंधरा दिवसापासून आमची कोणतीही दखल घेतलेली नाही. आणि आम्हाला एकच आहे की आम्ही चतुर्थश्रेणी घेतल्याशिवाय नागपूर नगरी सोडणार नाही. राज्यभरातील महसूल सेवक एकच गॅस देऊन इथं जमा झालेले आहेत की आता वेळ झालेली आहे, आर या पारची लढाई लढू, पण चतुर्थश्रेणी घेऊ आणि चतुर्थश्रेणी घेऊनच आम्ही ही नागपूर नगरी सोडू.
मानधन भेटतोय,
आम्हाला मानधन पंधरा हजार भेटते.
काय मागणी आहे आता?
अं, आता चतुर्थ श्रेणीच मागणी, फक्त श्रेणीच हवी आहे. आमचं पंधरा हजार हजारामध्ये काहीच होत नाही.
ठीक आहे ना.
हो.
काय नाव आहे म्हटलं तुमचं?
नमस्कार, मी वर्धा जिल्हाध्यक्ष तथा राज्य समन्वयक महाराष्ट्र राज्य. आम्ही मागील पंधरा दिवसापासून इथे आमच्या चतुर्थश्रेणीची मागणी जी आहे ते रेटून धरलेली आहे व हे आमचं उपोषण जे आहे ते बेमुदत आहे.
ज्यावेळेस कामाची बारी येते त्यावेळेस शासन आम्हाला शासकीय कर्मचारी आहे असे न संबोधित करतो. सर्व याच्यामध्ये आमचं सेवा पुस्तक आहे साहेब, आमच्याकडे सेवा पुस्तक आहे, शासकीय कर्मचारी सेवा पुस्तक असतं. परंतु ज्यावेळेस आम्ही आमचा अधिकार हक्क मागतो, आमचे कोतवाल ज्यावेळेस रिटायर होतात साहेब, त्यावेळेस आम्हाला भीक मागायची वेळ येते, आम्हाला एकही रुपये आमच्या पदरामध्ये पडत नाही. त्यावेळेस जे रिटायर झाल्याच्या नंतर कोतवाल दारोदारी बसून भीक मागून राहिलेला आहे गावखेड्यामध्ये. ज्यावेळेस पडती परिस्थिती आहे, मुलं बाळं त्यांना पोसत नाही, त्यावेळेस आधार आर्थिक आधार हवा असतो, परंतु शासन आम्हाला फक्त वापरून घेतात जीवनभर. व त्यानंतर पुन्हा एक महत्त्वाचा सांगायचा विषय म्हणजे आमची शासन एक प्रकारे थट्टा करत आहे. आम्हाला चप्पल भत्ता म्हणून फक्त दहा रुपये देऊन राहिलेले साहेब, कारण दहा रुपयात कोणती चप्पल येतात महत्व महसूल मंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, आम्हाला सांगा तुम्ही कोण्या दुकानात चप्पल भेटतात ते दहा रुपयाची, आम्ही त्या दुकानात जाऊ आणि ते चप्पल घेऊन येऊ, कारण दहा रुपयात कुठेही चप्पल मिळत नाही. शासन आमची एक प्रकारे तोंडाला पाणी पुसण्याचे कामं करून राहिलेलं आहे, एक प्रकारे गरीब लोकांची थट्टा करून राहिलेली आहे. त्यामुळे शासनाला मी एकच विनंती करतो की आम्हाला चतुर्श्रेणी बहाल करून, चतुर्श्रेणी कर्मचाऱ्याचा दर्जा बहाल करून आम्हाला मानधन नको आहे साहेब, एक रुपयाही मानधनवाढ नको आहे आम्हाला. आम्हाला पाहिजे आहे फक्त जगण्याचा अधिकार. त्याकरिता आम्ही संविधान चौकात इथे बसलेलो आहोत आणि आम्ही आम्हाला जोपर्यंत तो अधिकार मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आहोत. हेच आम आमचं मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री साहेबांना सांगणं आहे.
वावरे साहेब पाठवतो ना मी.
काय नाव भाऊ आपलं?
मी मी पंडित कुमार इंगळे, बुलढाणा जिल्हाध्यक्ष, महसूल सेवक संघटना.
काय सांगाल?
मला एकच सांगायचं, शासन दरबारी जगामध्ये सर्वात मोठा देश असलेला, लोकशाही असलेला देश म्हणजे भारत देश. या भारत देशामध्ये महाराष्ट्र राज्यात जनतेच्या शासन दरबारी काम करत असलेला महसूल सेवक, पूर्वीचा कोतवाल, जनतेचे सर्व कामे, शेतकऱ्यांसोबत येणारी सर्व कामे महसूल सेवक रात्रंदिवस चोवीस तास काम करणारा शासन दरबारी असलेला मानधन तत्वावर आजपर्यंत पूर्वी महसूल सेवक म्हणजेच कोतवाल हे पूर्वी पगार या नुसार काम करत होते, परंतु शासनाने आमच्यासोबत खूप मोठा खेळ करून हे पद मानधनावर आणून सोडलेलं आहे. परंतु मला एक सांगा, वाढत्या महागाईच्या युगामध्ये अतिशय तुटपुंज्या मानधनावर आमची या ठिकाणी बोळवण केली जाते. एवढे आम्ही शासन दरबारी चोवीस तास काम करत असताना आणि त्या ठिकाणी त्यामध्ये नैसर्गिक आपत्ती असो, शेतकऱ्यांसंबंधी येणारे प्रत्येक काम त्या ठिकाणी सर्वप्रथम कोतवाल हा महसूल सेवक रात्र असो की दिवस असो त्या ठिकाणी कुठल्याही जीवाची पर्वा न करता आम्ही काम करतो. परंतु एवढे काम करूनही शासन आमचा सत्तर वर्षामध्ये आजपर्यंत शासनाने विचार केला नाही. परंतु आज अशी परिस्थिती उद्भवलेली आहे की आमची जे पूर्वी ज्यांनी कोतवाल या पदावर काम केलेलं आहे ती लोक अक्षरशः पेन्शन वगैरे मान कुठलाही निर्वाह भत्ता नसताना प्रत्येक मानधनावर काम करत असणाऱ्या आता आम्हाला एकच आहे की आम्हाला जर या ठिकाणी न्याय मिळाला नाही तर या आंदोलनाची जी रूपरेषा आहे ही उग्र स्वरूपाची राहील.
आता काय करणार समोर?
कारण आयुष्यामध्ये आल्यानंतर जर शासन सेवेमध्ये काम करत असताना कुठलाही विचार होत नसेल तर आम्हाला शेवटी विलाज नाही, आम्ही कुठल्याही स्तरावर हे आंदोलन जाऊ शकतो.
मोहन गोरे, महसूल सेवक, कारंजा गाडगे. चोवीस तास शासन सेवेमध्ये काम करणारा महसूल सेवक हा सतत काम करत असतो आणि त्याचप्रमाणे गुजरातमध्ये सुद्धा महसूल सेवकांनी चोवीस तास काम केलं, ते तिथल्या शासनाला समजलं आणि त्यांनी एकोणीसशे ऐंशीमध्येच तिथल्या शासनाने कोतवाला चतुर्थ श्रेणी दिलेली आहे. त्याच धर्तीवर आम्ही सुद्धा चोवीस तास काम करणारे सेवक आहोत आणि शासनाला मदत करणारे घटक आहोत. त्या आधारावर आम्हाला गुजरातच्याच मॉडेलप्रमाणे आम्हाला सुद्धा चतुर्थ श्रेणी देऊन आम्हाला उपकृत करावं एवढीच आमची शासनाला विनंती आहे आणि शासनाला हेच आमचं एक मागणं आहे. बस गुजरातचं जे मॉडेल आहे तेच महाराष्ट्रानं स्वीकारायचं आहे आणि तिथं जसा कोतवाल चोवीस तास काम करतो त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा चोवीस तास काम करणारा हा कोतवाल आहे, त्यालासुद्धा तोच न्याय लागून लावून शिण्यात त्या पद्धतीनं चतुर्थ श्रेणी द्यावी एवढीच महाराष्ट्र शासनाला माझी एकमेव कळकळीची विनंती आहे. मोदी शा मोदीच्या मोदी अमित शहा यांच्या राज्यामध्ये कोतवालांना चतुर्थ श्रेणी आहे आणि या फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेबांच्या राज्यामध्ये जर चतुर्थ श्रेणी नाही तर हा अन्याय आहे, हेच माझं एकमेव. या
एकच मागणी, अरे एकच मागणी, आवाज दो, आवाज दो, महसूल सेवक संघटनेचा, महसूल सेवक संघटनेचा.